नगर तालुक्यातील जेऊर गावामध्ये अवैधरित्या गोवंशीय जनावरांची हत्या करण्यात येत असून गावातील कत्तलखाने तात्काळ बंद करण्यासाठी जेऊर पंचक्रोशीतील ग्रामस्थ आक्रमक झाल्याचं पाहावयास मिळाले. आज पंचक्रोशीतील तरुणांनी हनुमान जयंतीच्या दिवशीच गोमांसाची वाहतूक करण्याची घटना उघडकीस आल्यानं संताप व्यक्त केला. हनुमान जयंतीच्या दिवशी जेऊर परिसरात सहाशे किलो गोमांस व कत्तलीसाठी चालवलेली गोवंशीय जनावरे वाहनासह स्थानिक गुन्हे शाखेनं पकडले होते. त्या घटनेचा जेऊर पंचक्रोशीतील समस्त ग्रामस्थांकडून निषेध नोंदवण्यात आला. गावचे ग्रामदैवत देवी बायजा माता पंचक्रोशीतील धार्मिक स्थळ असून देवीच्या पायथ्याशीच अवैध कत्तलखाने सुरू असल्याचा आरोप यावेळी नागरिकांकडून करण्यात आला. राष्ट्रीय श्रीराम सेवक संघाचे संस्थापक अध्यक्ष सागर बेग यांच्या हस्ते एमआयडीसी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांना यावेळी निवेदन देण्यात आलं. यापुढे असले प्रकार खपवून घेतले जाणार नाहीत. आठ दिवसात पोलिसांनी अवैध कत्तलखाने बंद केले नाही तर रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल, तसेच त्यानंतरही कारवाई झाली नाही तर आम्हाला कायदा हातात घ्यावा लागेल असा इशारा सागर बेग यांनी दिला. आगामी निवडणुकीत देखील कोणत्याही पक्षाला मतदान करा, पण कांदा, बटाटा, भाजीपाला याचा विचार करण्याऐवजी धर्माचे रक्षण करणाऱ्याला प्राधान्य द्या असे आवाहन बेग यांनी केले.
आता हनुमान जयंतीच्या दिवशी सर्वीकडं आपल्या पूर्ण भारतामध्ये उत्साहामध्ये हनुमान जयंती साजरी करत करण्याचं काम चालू होतं. त्याच दिवशी मुद्दमन हिंदूंना डावचण्यासाठी या जेऊर गावातल्या काही जिहाद्यांनी मोठ्या प्रमाणात कत्तलखाने उघडलेले आणि त्या ठिकाणी आपल्या मोठ्या प्रमाणात गायींची हत्या चालू होती. आपल्या हिंदुत्ववादी संघटनांनी ग्रामपंचायती मिळून पोलिसांना कळवलं, तिथं मोठ्या प्रमाणात गौमांस सापडला. जर असंच आपल्या ज्या ज्या दिवशी पवित्र सण असतील त्या दिवशी टार्गेट करून आपल्या गायांची हत्या करत असेल तर आपण हे कधीही सहन करणार नाही. आता आम्ही जो निवेदन दिलेलं आहे, आम्ही प्रशासनाला सांगितलं का आठ दिवसाच्या आत जर कत्तलखाने बंद नाही झाले तर आम्ही सर्व हिंदुत्ववादी संघटना पहिले तर रस्ता रोको करणार आहे. आणि ते न ते केल्यानंतर जरी यांनी कत्तलखाने बंद नाही केले तर स्वतः तो काम आम्ही सर्व हातात घेऊन कत्तलखाने तोडणारे याची सगळे प्रशासनाने काळजी घ्यावी.
आमच्या गावात अवैध कत्तलखाने चालू आहे. प्रशासनाला याच्या आधी पण सांगितलेलं आहे, कत्तलखाने कायमचे बंद करावेत हे प्रशासनाला आम्ही निवेदन देऊन कळवलेलं आहे.
जेऊर बहिरवाडी इमामपूर परिसरातून आलेल्या तरुणांनी गावामधून पायी फेरी काढली होती. जय भवानी, जय शिवाजी, जय श्रीराम घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. पोलिसांना दिलेल्या निवेदनात नदीकाठी असलेल्या म्हशीच्या गोठ्यातील घाणीमुळे नागरिकांच्या आरोग्य धोक्यात आले आहे. तसेच आराध्य दैवत बायजामाता देवस्थानच्या पायथ्याशी होत असलेली गोवंशीय जनावरांच्या हत्या थांबवण्यात येऊन दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलाय. यावेळी एमआयडीसी पोलिसांच्या वतीनं चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.